दिवसापासून जो अतिवृष्टी चालू आहे, त्याचप्रमाणे पंढरपूर तालुक्यातील मौजे चिंचोली भोसे या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टी चालू असून या ठिकाणी चिंचोली भोसे येथे पंढरपूरला जाणारा सार्वजनिक रस्ता, या रस्त्यामध्ये जो वडा आहे त्या वड्यावरती भरपूर पाणी आल्या कारणानं येथील सार्वजनिक संपर्क तुटलेला असल्या कारणाने गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं एक सगळ्यांना विनंती करण्यात येते की या रस्त्यावरून कोणत्याही प्रकारची या कालावधीमध्ये रहदारी करू नये, वाहतूक करू नये, कारण वड्यावर भरपूर प्रवाही पाणी असल्या कारणाने कुठल्याही पद्धतीची वाहतूक इथून करू नये असे चिंचोली भोसे तलाठी व पोलीस पाटील चिंचोली भोसे यांच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे.
फोटो काढा आता, फोटो काढा, पाणी वाहणार, फोटो काढा.